अध्याय 6. कालिकास्त्र प्राप्त केले. स्थानी मच्छिंद्रनाथांनी सर्व अष्टभैरवांवर विजय मिळवला. त्यानंतर ते कोकण प्रांतातील अडूळ गावामध्ये निवासासाठी आले. या गावाबाहेर 12 मल्हार या अतिशय पवित्र स्थानी कथासार महाकालिका मातेचे सुंदर मंदिर होते. या मंदिराचे वर्णन काय वर्णवी. मच्छिंद्रनाथ मातेच्या दर्शनासाठी गेले. ही कालिकामाता फारच कडक होती. जगदीश्वर देवाधिदेव पार्वतीपती शंकराच्या हातातील कालिका अस्त्राची तेथे स्थापना केली आहे. या अखत्राने असंख्य दानवांचा वध केला म्हणून भोलेनाथ प्रसन्न झाले. त्यांनी अखरूपी कालिकेस हवा तो वर मागण्यास सांगितला. तेव्हा तिने वर मागितला, हे त्रिनेत्रधारी महादेव, तुमच्या आज्ञेचे पालन करून मी सर्व कामे केली. मला आता फार क्षीण आला आहे, त्यामुळे मला येथे विश्रांती हवी आहे. भोलेनाथ म्हणाले, तथास्तु. त्या देवीच्या दर्शनासाठी मच्छिंद्रनाथ देवळात गैलक. त्यांनी देवीमातेचे दर्शन घेतले. त्यांनी देवीजवळ प्रार्थना केली, हय जगतमाता, तुला प्रथम कोटी प्रणाम. माझी एक प्रार्थना आहे. मी मंत्रकाव्य केले आहे. त्या मंत्रकाव्याला, त्या कवित्वशक्तीस तुझा आशीर्वाद हवा आहे. सहाय्य कर आणि ती विद्या सत माया हराती राहावा. ही प्रार्थना ऐकल्यावर देवीस अत्यंत क्रोध आला. याचे कारण म्हणजे कालिका त्रास पूर्वी खूप कष्ट पडले होते व त्यात मच्छिंद्रनाथ बोलले. देवी म्हणाली, हे गोसावड्या, मला आधीच अतिशय श्रम झाले आहे, म्हणून तर मी विश्रांती घेत होते. माझी तू झमोड केली आहेस, तू कवित्वविद्या तयार केलीस आणि माझ्याकडे वर मागतोस, पण तुझा हा वर माझ्या शांततेत अडथळा आणत आहे. माझरी आता विश्रांती सुरू आहेस. तू येथून ताबडतोब निघून जा, नाहीतर मी तुला. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, हे माते, माझा पराक्रम तुला माहीत नाही. महाबलशाली पराक्रमी वीर हनुमानास स्वत मी हरविले होते. मी तर तुला सहज जिंकीन. यावर ती कालिकामाता म्हणाली, तुझा हा विचित्र अवतार पाहून मी मुळीच भिणार नाही. मला माहीत आहे तू कोण आहेस. तू एका कोळ्याचा मुलगा आहेस. तुला वाटत असेल जसे भूतांना वश केले तसे देवीस वश करता येईल, पण हे असंभव आहे, कारण हे भोलेनाथांचे अर्र आहे. जर या अस्त्राकडे वाकड्या नजरेने पाहिलेस तर संपूर्ण ब्रह्मांडांचा नाश करीन. मच्छिंद्रनाथ म्हणाले, देवी माते, तुला माहीत असेल की बळीराजा लक्ष्मीपती विष्णूंचा अवतार असलेल्या वामनाला क्षुद्र समजत होता, पण काय उपयोग? शेवटीमध्येच रजाचीची खानगी झाली. हे ऐकल्यावर देवी अत्यंत क्रोधित झाली आणि म्हणाली, पाहबरे गोसावड्या, तुझ्याकडे कोणत्या शक्ती आहेत? मच्छिंद्रनाथ म्हणाले, स्वतःला खुद्द शंकरांची मोठी भक्त समजतेस म्हणे. मी त्यांची अनेक कामे केली आहे.
ते आहे. यानंतर त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. पाहणारच मच्छिंद्रनाथांनी देवीवर व देवीने मच्छिंद्रनाथांवर वजाख्तर धुमार्र, कालिकास्त्र, वासवाख सारख्या अनेक अर्रांचा प्रहार केला. मला पाहायचे आहे तुझ्या शक्तीची परीक्षा मी. मच्छिंद्रनाथ त्या देवीपुढे जरा कमी पडत होते, पण तरीही ते जिद्दी होते. त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी वाताकर्षणाची योजना केली. त्रिमुखी दत्तात्रेयांच्या कृपाप्रसादामुळे त्यांना वाताकर्षणास्त्राची प्राप्ती झाली होती. त्यांनी वाताकर्षणास्त्र देवीवर सोडले. त्या अखराच्या प्रभावामुळे देवी स्तब्ध उभी राहिली. तिच्या सर्व हालचाली थांबल्या. थोड्या वेळाने तिला मूर्छा आली व ती खाली पडली. या घटनेमुळे सर्व देवदानवांना आश्चर्य वाटले.